हे दोन नंबरचे घर नाही. आयकर विभागाच्या छाप्यानंतर रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांचं विधान. इन्कम टॅक्स विभागाने काल संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर छापे टाकले. संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील घरावर ही छापेमारी करण्यात आली. संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितले की काळजीचे काही कारण नाही. महाराष्ट्रात काही क्लिअर कुटुंब आहेत. लोकांनी आश्वस्त राहावं. यामध्ये काही निष्पन्न होणार नाही. हाच वेळ इतर लोकांसाठी दिला तर बरं होईल. कोणतीही चौकशी करावी, प्रत्येक गोष्टीचे हिशोब उत्तर या ठिकाणी आहे. जुनी घरे आहेत, या अशा पद्धतीचे टार्गेट करणे योग्य नाही. हा प्रक्रियेचा भाग आहे. झाले ते योग्य झाले. साप साप म्हणून भुई थोपटत होते ते बंद झाले. चौकशीसाठी आलेले लोक सुद्धा रिस्पेक्टफुल वागत आहेत. त्यांच्या समोरही लय लक्षात आलं आहे, हे दोन नंबरचं घर नाही. संजीवराजे यांच्या जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे, असं रघुनाथराजे नाईक निंबाळकर म्हणाले.
लोक पॅनिक झाले, परंतु जे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात, ते काही म्हणजे काही होण्यासारखंच नाही.
हं. नीट बरोबर. हं.
लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.
हं.
जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिला तर बरं होईल. तर यांनी चौकशी करून घ्यावी, संपूर्ण चौकशी करावी, काही चौकशी करावी. प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो. जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही. आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे, तेव्हा ते ठीक आहे की झालंय ते परत झालं.
बरोबर. हं.
जे निदान एकदाच साप साप म्हणून भोई धोपटत होते ते तरी बंद झालं.
बरोबर.
आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतायत, ते लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहेत आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं घरच नाही.
हं.
संजीवरायांच्या जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे.
बरोबर.
किंवा source of income, income tax म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचा आहे की नाही आणि तुमचा म्हणजे तो मॅच होतो की
बरोबर. बरोबर.
नाही, कुठं अडचणच नाही कोणाचीच. इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे, इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेडीवाकडी गोष्ट नाही.
काल.
समर्थक पण बरेचसे होते आणि
समर्थक मोठ्या संख्येने जमतायत, त्यांना कसं आश्वस्त कर?
त्यांना काळजी वाटते, पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही.
हां.
म्हणजे दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांनी ही काय फलटण म्हणजे काय
वरती वरती.
म्हणजे काय बिहार नाही ना,
बरोबर.
व्यवस्थित आहे सगळं, काय अडचणीचा भाग नाही. आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजीरायांच्या काळापासून. माझे आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते, शिवाजीराजे आणि संजीवबाबा पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं साधारण व्यवस्थितच आहे सगळं. म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही ढीगच्या ढीग सापडतील पैशाचे वगैरे, तसली काही परिस्थिती नाही आहे इथं. प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे, इन्कमचा सोर्स आहे, अजून काय पाहिजे? आणि जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे, नवीन काहीच नाही.
बाबा पण बाबा, पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर, निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चाललं आलं आहे.
आणि जरा विरोधकांनी पण जरा टीका टिप्पणी केली यामध्ये. गोरेंचं पण, जयकुमार गोरेंनी पण काही काल केलं, काहीतरी असणार आहे त्यामुळे
I don't think so.
हां.
मला वाटत नाही असलं काही आहे. परंतु असू जर असलं तरी काय सापडणार आहे? जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून, परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही.
बरोबर.
म्हणजे it's a wrong number, <laughs> doesn't make sense. काही सापडण्यासारखं. आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही, कारण पुढारीच व्यवस्थित आहे.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
Thank you.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.